नमस्कार, मी नेहा. deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय अर्थव्यवस्था ही जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे असे सरकार सांगत असते, तर दुसरीकडे देशावरील कर्जाचा बोजाही वाढत चाललेला आहे. चालू आर्थिक वर्षाच्या जुलै ते सप्टेंबर या तिमाहीत देशाचे एकूण कर्ज दोन पॉईंट सत्तेचाळीस ट्रिलियन डॉलर्स अर्थात दोनशे पाच लाख कोटी रुपयांवर पोहोचल्याची माहिती एका अहवालात देण्यात आली आहे. दरम्यानच्या काळात डॉलरच्या मूल्यात वाढ झाल्याचाही परिणाम झाला असून त्यामुळे देखील कर्जाचा आकडा वाढत चाललेला असल्याचे बोलले जाते. एका वृत्तानुसार मागील आर्थिक वर्षाच्या जानेवारी ते मार्च तिमाहीत एकूण कर्ज दोन पॉईंट चौतीस ट्रिलियन डॉलर्स म्हणजे सुमारे दोनशे लाख कोटी रुपये होते. इंडिया बोन्ड्स डॉट कॉमचे सहसंस्थापक विशाल गोयंका यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आकडेवारीचा हवाला देऊन केंद्र आणि राज्यावर कर्जाची आकडेवारी सादर केली आहे. त्यांनी म्हटले की केंद्र सरकारचे कर्ज सप्टेंबर तिमाहीत एकशे एकसष्ट पॉईंट एक लाख कोटी रुपये होते. हे कर्ज मार्च तिमाहीत एकशे पन्नास पॉईंट चार लाख कोटी रुपये होते. यासोबतच एकूण कर्जांमध्ये राज्य सरकारचा वाटा पन्नास पॉईंट अठरा लाख कोटी रुपये असल्याचे सांगण्यात आले आहे. या काळात अमेरिकन डॉलरचे मूल्य वाढल्याने या कर्जाच्या आकडेवारीवरही परिणाम झाला आहे. वास्तविक हे देखील समजू शकते की मार्च दोन हजार तेवीस मध्ये एक डॉलर ब्याऐंशी पॉईंट चौपन्न रुपये होता. डॉलरचा दर वधारला असून जो आता त्र्याऐंशी पॉईंट पंधरा रुपये झाला आहे. इंडिया बोन्ड्स डॉट कॉमचा हा अहवाल आरबीआय, सीसीआय आणि सेबीकडून गोळा केलेल्या डेटाच्या आधारे तयार करण्यात आला आहे. केंद्र सरकारकडे सर्वाधिक एकशे एकसष्ट पॉईंट एक लाख कोटी रुपये म्हणजेच एकूण कर्जाच्या सेहेचाळीस पॉईंट चार टक्के असल्याचे सांगण्यात आले आहे. याशिवाय राज्याचा हिस्सा पन्नास पॉईंट अठरा लाख कोटी रुपये म्हणजेच चोवीस पॉईंट चार टक्के आहे. या अहवालात वित्तीय खर्चाचा तपशीलही देण्यात आला आहे, जो नऊ पॉईंट पंचवीस लाख कोटी रुपये आहे आणि एकूण कर्जाच्या चार पॉईंट एकावन्न टक्के आहे. याशिवाय चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत एकूण कर्जामध्ये कॉर्पोरेट बॉन्डचा हिस्सा एकवीस पॉईंट बावन्न टक्के होता, तो आता चौवेचाळीस पॉईंट सोळा लाख कोटी रुपये झाला आहे. यापूर्वी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनेही कर्जाबाबत भारताला इशारा दिला आहे. जागतिक संस्थेने म्हटले आहे की केंद्र आणि राज्यासह भारताचे सामान्य सरकारी कर्ज मध्यम कालावधीत सकल देशांतर्गत उत्पादनाच्या म्हणजेच जीडीपीच्या शंभर टक्क्याच्या वर पोहोचू शकते. अशा परिस्थितीत दीर्घ मुदतीत कर्जाची परतफेड करण्यात अडचण येऊ शकते. तथापि केंद्र सरकारने या I am F अहवालाशी असहमती व्यक्त केली असली तरीही मोदी सरकारच्या दोन पंचवार्षिक कारकिर्दीत देशावरील कर्जाचा डोंगर वाढला आहे आणि देशावरील कर्ज दोनशे पाच लाख कोटीवर गेल्याने ही चिंतेची बाब आहे. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.